तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजलेले आहे सकाळचे दहा वाजून सतरा मिनटं. तर मी चाललो आहे कामाला. तर चला निघू आपण. हॅलो मित्रांनो, मी राहतो तिथून स्टेशन फक्त पंधरा मिनटाच्या अंतरावरती अस आहे, म्हणजे चालत जायला फक्त पंधरा मिनटं लागतात. नो आपण तर हॅलो मित्रांनो, आपण स्टेशनला पोहोचलो आहोत. हे तुम्ही बघू शकता, हे नालासोपारा स्टेशन आहे. आपल्याला जायचं आहे बोरिवलीला. तर आता इथून आपण बोरिवली ट्रेन पकडू, कारण बोरिवलीला एक काम आहे छोटंसं, ते करण्यासाठी जायचं आहे. तर मित्रांनो, पब्लिकमध्ये व्हिडिओ बनायला थोडं वेगळं वाटतं, कारण सर्वजण बघत बसतात मग. तर हॅलो मित्रांनो, आपल्याला अकरा दोनची बोरिवली ट्रेन आहे ती पकडायची आहे. आता ही ए सी लागली चर्चगेट दहा अठ्ठावन्नची. तर त्यानंतरची ट्रेन आपल्याला पकडायची आहे, कारण बोरिवलीला आपल्याला एक काम आहे ते थोडं करायचं आहे. इथून आपल्याला मग जायचं आहे दादरला. तर हॅलो मित्रांनो, आपण आता बोरिवलीला पोहोचलो आहे. बस बोरिवलीचं एक काम आहे, ते करून आपल्याला जायचं आहे दादरला. बस इथं बोरिवली स्टेशनच्या बाहेरच काम आहे, थोडंसं मला सामान घ्यायचं आहे, ते घेऊन जाऊ आपण लगेच. तर हॅलो मित्रांनो, मी आता ईस्टला चाललो आहे. बस ईस्टला स्टेशनच्या बाहेरच काम आहे, बस थोडंसं सामान घ्यायचं आहे आणि बस आपल्याला लगेच निघायचं आहे इथून. बस सामान घेऊन आणि लगेच निघू इथून. तर हॅलो मित्रांनो, मी आता बोरिवलीवरून सामान घेतलं आहे. बस इथं स्टेशनच्या बाजूलाच काम होतं. इथे एक थोडंसं मला पार्ट घ्यायचा होता, तो घेतला आहे. तर आता आपल्याला जायचं आहे दादरला. तर बघू जी ट्रेन भेटेल तर लवकरात लवकर आपल्याला दादरला पोहोचायचं आहे. तर हॅलो मित्रांनो, आता आपल्याला दादर दादर ट्रेन पकडायची आहे. दादर चर्चगेट पोहोचू, कारण आपल्याला दादरला उतरायचं आहे. तर चला लगेच.
तर हॅलो मित्रांनो, मी आता फायनली दादर स्टेशनला पोहोचलो आहे. तर तुम्ही बघू शकता. तर मी आता ईस्टला चाललो आहे, मला मी बाईक ईस्टला लावले आणि आता आपल्याला जायचं चेंबूरला. तर इथून आता बाईक घेईल वगैरे आणि मी नंतर चेंबूरला निघेल, कारण चेंबूरचं काम झालं की परत मग आपल्याला सायनला जायचं, सायनचं काम आहे. नंतर एकदा परेलला जायचं आहे, तर चला थोडंसं काम आहे परेलला, तर चला भेटू आपण पुढे. तर हॅलो मित्रांनो, मी आता बाईक पार्किंगमधून घेऊन आलेलो आहे बाहेर. तर आता मी चाललो इथे पेट्रोल पंपावरती, पेट्रोल टाकायला. नंतर मग आ, मी जाईल चेंबूरला, कारण माझं चेंबूरला एक काम आहे, ते चेंबूरचं काम करायला जा जाणार आहे. तर आता माझ्या ह्याला हेल्मेटला माउंट नाही आहे, तर त्यामुळे आता मी व्हिडिओ नाही बनवणार आहे. तर आता पेट्रोल टाकेल आणि मग पेट्रोल पण बघत असं कमी आहे, तर पेट्रोल टाकेल आणि मग निघेल मी चेंबूरला. तर भेटू चेंबूरचं काम झाल्यावरती. तर हॅलो मित्रांनो, आता सायन आपलं चेंबूरचं काम झालेलं आहे आपलं. तर मी आता चाललो आहे सायनला. सायनला माझं एक काम आहे, तर ते करण्यासाठी चाललो आहे. तर तिथून मला जायचं आहे परेलला जायचं आहे. तर आता काय आहे की आपल्याकडे असं हे नाही आहे की इथे पिन माउंट असतो ना ह्या हेल्मेटला, ते जुनं हेल्मेट आहे, तर ह्याला पिन माउंट वगैरे काही मी लावला नाही, तर त्यामुळं काय आपण डायरेक्ट मोटर व्लॉग वगैरे काय करू नाही शकत. तर आता मी कॅमेरा ठेवतो आणि तुम्हाला भेटतो आता सायनला. तर हॅलो मित्रांनो, आता मी आहे सायनला. तर माझं सायनचं काम झालेलं आहे. ते बघू शकता बाजूला एक मंदिर आहे मस्त असं दिसतंय का. तर बस काम झालेलं आहे, आता मी निघालो आहे. मला आता दादरला जायचं आहे, दादरवरून मला परेलला जायचं आहे. दादरला एक थोडंसं काम आहे, ते करून मग मी परेलला जाणार आहे. तर चला भेटू थोड्या वेळात. तर हॅलो मित्रांनो, आता वाजलेले आहेत आठ वाजलेले आहे. तर मी आता चाललो आहे, तुम्ही बघू शकता अ, सात वाजून सत्तावन्न मिनिटाची ट्रेन पकडून चाललो आहे आता मी घरी. आज खूप लेट झाला, कारण कामं होती खूप, त्यामुळं भरपूर जरा लेट होऊन गेला. तर भेटू आता नालासोपाराला उतरल्यावरती. तर हॅलो मित्रांनो, मी नालासोपारा स्टेशनला उतरलो आहे. तर आत्ता वाजले आहेत नऊ वाजून सोळा मिनटं झालेले आहेत. तर आज जरा लेट झाला, नाही तर मी लवकर येतो. हे तुम्ही बघू शकता समोर लाईटिंग. हे मला वाटतं नवरात्रीपर्यंत राहिला ते, नवरात्रीसाठीच केलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा मला, कारण आज मी असं काही एवढं जास्त दाखवलं नाही. आणि आवडला असेल तर लाईक करा. तर हॅलो मित्रांनो, मी आता घराच्या इथे पोहोचलो आहे. हां, मस्त आहे. तर हॅलो मित्रांनो, फायनली मी आता घरी पोहोचलो आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कारण ह्या व्हिडिओमध्ये असं काही खास नव्हतं. अ, तर आवडलं असेल तर लाईक करा. हे आमचे असं बाहेरचं वातावरण आहे. तर हॅलो मित्रांनो, फायनली मी आता घरी पोहोचलो आहे. अ, आज वाजलेत नऊ छत्तीस झाले. आज थोडा लेट झाला, नाही तर मी लवकरच होतो. अ, तर तुम्हाला हा व्हिडिओ आज कसा वाटला तर नक्की सांगा, कारण आज मी असाच नॉर्मली व्हिडिओ बनवला, काही असं हे नव्हतं की काय काय हे करायचं बनवायचं असं काय नव्हतं. मी आज डेली चाललो होतो कामाला, तर असंच मी व्हिडिओ बनवला नॉर्मल. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही कोण सा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करत नाही तुम्ही चॅनलला, तर सबस्क्राईब करा आणि भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.